एक मोठी बातमी आहे. खंडणी प्रकरणी आरोपी अनिल जयसिंघानीला हायकोर्टाकडनं जामीन मंजूर झालाय. अमृता फडणवीस यांच्याकडनं खंडणी मागितल्याचं हे सगळं प्रकरण होतं. अमेय राणे आपल्याला अधिक माहिती देतील. अमेय, कोर्टाकडनं जामीन मिळाल्याचं कळतंय जयसिंघानीला.
गेल्या वर्षी मलबार हिल पोलीस स्थानकात अमृता फडणवीस, ज्या उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पत्नी आहेत, त्यांच्याकडनं खंडणी मागितल्या प्रकरणी बुकी अनिल जयसिंघानीला गुजरातहून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना मुंबई पोलिसांच्या विशेष पथकानं अटक केली होती.
हम्म.
प्रकरण असं होतं की जयसिंघानीची मुलगी अनिष्का जयसिंघानी ही अमृता फडणवीस यांची ड्रेस डिझायनर होती, परंतु तिनं अमृता फडणवीस यांच्याशी जवळीक साधून त्यांना एक कोटी रुपयांची लाच देऊ सांगितलं होतं आणि आपल्या वडिलांविरोधात असलेल्या सतरा केसेसमधनं त्यांना बाहेर काढण्याचं साकडं घातलं होतं. परंतु अमृता फडणवीस यांना हे सारं प्रकरण लक्षात येताच त्यांनी अनुष्काशी संबंध तोडले, तिचा नंबर ब्लॉक केला आणि तिच्या विरोधात मलबार हिल पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. याच तक्रारीवरनं फरार असलेल्या बुकी जयसिंघानीला मुंबई पोलिसांनी पकडलं होतं आणि त्याला अटक केली. त्यानंतर त्याच्या विरोधातल्या एकूण सतरा केसेसमध्ये तो फरार आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. गुजरात, मध्य प्रदेश आणि इतर गोवा यासारख्या राज्यातही अनेक केसेस त्याच्या विरुद्ध पेंडिंग होत्या, परंतु इतर केसेस या त्याच्या अटकेपूर्वीच काही सेटल झाल्या होत्या, काहींना त्याला डिस्चार्ज केलेलं होतं, तर काहीचा तपास बंद होता. त्यामुळं जे प्रकरण बाकी होतं, मुख्य प्रकरण मलबार हिल पोलीस ठाण्यातलं, त्यात जयसिंघानीला बेल झाल्यानं आता तळोजा कारागृहात असलेला जयसिंघानी हा जामिनावरची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याचा जेलच्या बाहेर म्हणजे त्याच्या सुटकेचा मार्ग जो आहे तो मोकळा होतोय.
हम्म. हो
ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.